निशिकांत भोसले पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील दादा यांनी बुधवारी सकाळी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक एक येथे सहकुटुंबासोबत येऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सुदृढ लोकशाहीसाठी सगळ्यांनी घराबाहेर निघून मतदान करावं असं आवाहन यावेळी निशिकांत भोसले पाटील यांनी केलं आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून निवडणूक लढवत असलेले उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक एक येथे सहकुटुंबासोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला आहे आणि यावेळी त्यांच्यासोबत आई शशिकला भोसले पाटील, पत्नी सुनीता भोसले पाटील, मुलगी प्रांजली भोसले पाटील, मुलगा प्रत्युष भोसले पाटील उपस्थित होते. आणि यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार येईल. इस्लामपूर मतदारसंघात लोकांना बदल हवा आहे, त्या दृष्टीने गावोगावी परिवर्तनासाठी उठाव झालेला आहे. महायुतीमधील घटक पक्षांचा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी विजयासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आमचा मताधिक्याने विजय होईल असा विश्वास मला आहे.
इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे. ज्या उत्साहानं मतदार बाहेर पडले, निश्चितपणानं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशी मला खात्री आहे. जनतेनं ज्या अपेक्षानं आज मतदानासाठी ते बाहेर पडले, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सगळे नेहमीच तत्पर राहू, हा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Islampur.